नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. प्राध्यापक राकेश बगमारे पीएच डी पदवीने सन्मानित. स्थानिक चपराड येथील रहिवासी असलेले प्राध्यापक राकेश रमेश बगमारे यांना एकोणवीस मार्च रोजी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ, परभणी येथे पंचवीसव्या दीक्षांत समारंभात पीएच डी पदवीने सन्मानित करण्यात आले. लाखांदूर तालुक्यातील चपराळ येथील रहिवासी असलेले प्राध्यापक राकेश बगमारे हे लाखांदूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयातील अध्यापक राजेश केवळराम बगमारे यांचे चिरंजीव होत. प्राध्यापक राकेश बगमारे यांनी मृद विज्ञान व कृषी रसायनशास्त्र या विषयावर वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ, परभणी इथून पीएच डीचे अभ्यासक्रम पूर्ण करून प्रावीण्य मिळवला. तसेच डॉक्टर सय्यद इस्माईल यांच्या मार्गदर्शनात Microbial Biofortification of Iron and Zinc by Plant Growth Promoting Rhizobacteria in Wheat या विषयावर शोध प्रबंध सादर केला. डॉक्टर राजेश बगमारे यांनी पीएच डी मध्ये सर्वोच्च सी जी पी ए मिळवल्याबद्दल गंगाराम रुद्राक्ष रोख पारितोषिक देण्यात आले. तर दिनांक एकोणवीस मार्च रोजी पंचवीसव्या दीक्षांत समारंभात परभणी येथे पीएच डी पदवीने सन्मानित करण्यात आले. प्राध्यापक डॉक्टर राजेश बगमारे यांचे प्राथमिक शिक्षण लाखांदूर प्लॉट येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत व येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालयातून झाले आहे. त्यांनी आपल्या यशाचे श्रेय त्यांचे मार्गदर्शक, आईवडील व सहकाऱ्यांना दिले आहे. त्यांच्या या यशाबद्दल नातेवाईक, मित्रमंडळी व सहकारी यांनी त्यांचे अभिनंदन केले आहे.